आपण पाहत आहात Satyadarshan News.
पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी एस टीच्या विविध सेवा. पंढरपूरच्या आषाढी यात्रेसाठी वारकरी दरवर्षी विठू नामाचा जयघोष करीत श्री क्षेत्र पंढरपूरला जातात. या वारकऱ्यांच्या सोयीसाठी यात्रा काळात एस टी प्रवाशांची एस टी प्रवाशासाठी पाच हजार विशेष जादा गाड्या सोडण्याचा निर्णय एस टी महामंडळाने घेतला आहे. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी ग्रुप बुकिंग केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एस टी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन एस टी महामंडळाने केले आहे. पंढरपूर यात्रेसाठी राज्यभरातील लाखो वारकऱ्यांसाठी विविध विभागातून बसगाड्या सोडण्यात येणार आहेत. वारकरी, भाविक तसेच पर्यटकांची पर्यटकांची होणारी गर्दी पाहता एकाच स्थानकावर गर्दी होऊ नये यासाठी प्रवाशांच्या सोयीसाठी यात्रा कालावधीत पंढरपूर येथे Chandrabhaga, Bhima, Pandurang I T I college आणि विठ्ठल कारखाना यात्रा स्थानक अशी चार तात्पुरती बस स्थानके उभारण्यात येणार आहेत. दरम्यान यात्रा काळात बसस्थानकावर पिण्याचे पाणी, सुलभ शौचालय, संगणकीय आरक्षण केंद्र, चौकशी कक्ष, मार्गदर्शन फलक अशा विविध सोयीसुविधा पुरवण्यात येणार असून जास्तीत जास्त भाविक प्रवाशांची प्रवाशांनी एस टीच्या सुरक्षित प्रवासी सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळ प्रशासनाकडून करण्यात आले आहे. बसस्थानकाचे नाव आणि जिल्हानिहाय सोडण्यात येणाऱ्या बसेस: चंद्रभागा बसस्थानक मुंबई, ठाणे, रायगड, सातारा, पुणे विभाग आणि पंढरपूर आगार. भीमा यात्रा देगाव, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती प्रदेश. विठ्ठल कारखाना नाशिक, जळगाव, धुळे, अहमदनगर. पांडुरंग बसस्थानक सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.